आई, वरती पहिली बघ, पहिली लोक नोकरी नव्हती करत, तरी पण सुखान राहत होती.
हा. ती पण कसली अशी नव्हती नोकरी, इतकं पैसं.
हां.
इथं आता पेन्शन 12,000, 14,000, 15,000, 20,000, 30,000 असे मिळते.
हां. हां.
मला 14,000 होते, तर कमी झाले.
हो, पहिले बघ, लोक नोकरी नव्हती करत तरी सुखी होती, आता का नाही?
मेली सांगा किती नाही.
हां.
सांगता काय, हे खतामुळे झालाय का? हा खत बेकार आहे बाबा.
हो.
मग हा खत बेकार आहे.
त्याच्यानं कशा का बेकार आहे तो?
तर काय माणसाला जेवे पण नाही लागत, धड खावत पण नाही.
हां.
एवढा खाल्ला की एक भाकरीने एवढा भात.
हां.
हे झाला. पहिल्या दोन दोन भाकरी आहे, एवढा भात.
हां.
सुकटीचा कालवण.
हां.
सुकटं आणायची पोती पोती माझ्या बापसान बेड्याच्या सुकटाचा हा हा सुकटा आणायचा.
हां.
खारं मासं, एक एक मासा हा.
हं.
आता कुठं आहे? गेला. हरकाचा तांदूळ, मग बरगाचा तांदूळ, बरोक न्यायचं मात हे लोका आणायचं पोटल्या भरून.
हां. हां. हं. हं.
आता काय नुसतं चण वाटाणा चवल्या हा.
हं.
आणि आता रानची आपली इथं भाजी भाजलीचे ढेराची इथं झाली म्हणून आता आपण खात आहोत.
हां. पहिले पण पहिल्यापासूनच ह्या भाज्या आहेत.
पहिल्यापासून असू दे, पण इतक्या नव्हत्या.
हं. हं.
आता ह्यानंच भाजी घेतला नाही एवढी तेरा भाजी हे ते बारमजा.
हां. हं.
त्याला हवी म्हणून घेतला ना, मग त्याला गोडी आहे, मग तीच भाजी चांगली.
हां, जुनी रानातली.
मग हृदयाला भाजी तीच.
बाजारची चांगली नाही?
बाजारचे कसली वांगी फांगी रोज आग लागली.
आग लागली.
तर काय
बाजारची चांगली नाही भाजी.
वांगी सारखे रोज आणि ते वाटाणं ते चणं मनाला बा खावतच. मग सांगता का याची आजी बारगीची भाजी ना तुला.
पहिली लोक वरती राहत होते आपल्याकडे कोंडवीत.
मीच राहायची.
हां.
मीच राहायची.
कोंडवीत.
मग आणि त्याची तर आमची आईस बघितली होतीस काय?
हो हो.
मग ती आणि मी
वरती राहायची हो. आणि का
हरकाची म्हणणी काढलेली आहे मी दोघींनी.
मग आणि खायची काय वरती?
हा.
वरती काय खायची?
जेवण करायचं आम्ही दोघींनी.
जेवण काय काय करत होती हो?
अरे काय असेल ना आपलं करायचं, आपण खाता होता.
चटणी मीठ.
तिखट बिकाट सगळा पेटी आणायची, म्हातारी सगळं आणायची.
हां. हां.
सीतारामची आईस करायचं आणि खायचं.
हां. कुठल्या कुठल्या वाड्याचे इथं, कोंडवीच्या इथं का आपल्या खांडेकरांच्या?
आपल्या वाड्याचे. तिचा पण वाडा तिथंच होता ना, त्या आंब्याच्या मुदात.
हां. हं.
एक दिवस जेवलेला आणि झोपलेला असा लकाटाव.
हं.
तर रानातला आला, त्या कातला उभरल्या.
हं. रानातला म्हणजे वाघ.
हां.
हां.
आणि केवढ्याने तरी डिरकायला लागला.
हां.
भविस.
हां.
हा हा मोठ्याने.
हां.
तर म्हणतं, बाबा आम्ही दोघी आहो, इथं येऊन को.
हां. हां.
तो आपला त्या घरजायचा घाटा का नाही ये जा तिकडनं देवाच्या पाया पडून.
हां.
आम्ही सांगतो दोघी.
हं.
तो आपला आला खाली, मग नाही वराटला.
हं. नाही
इकडनं यायचा, इकडनं जायचा, गरजायला भेटून.
तू बघितलंस वरती वाघाला?
कोणी?
तू?
मी कितींदा बघितली.
हं? तुला भीती नव्हती वाटत?
त्या असा नेसता गोटला होता, असा एवढा चाबा, दात केवढं लाल फुल नेसता तोंड त्याचा.
हां. हां. तरी पण तुम्ही राहायची वरती?
हो.
भीती नव्हती वाटत?
कसली? काय नव्हतं तेव्हा, चांगलं खांड करायचं इकडं म्हातारं होतं.
हां. म्हातारं कुठलं?
हे नेलं ते आलो तो वापस.
हां, हां, हां.
एक ते खापरे हे आपले
हां. हं.
बाबा खापरे ते राहायचं तिकडं.
हां.
दिलेची आईशी एकटी राहायची.
हं.
त्या तिकडं वर वाडा बघ होता, कसा बघितला सर्व वाडा.
हां, वरती खांडेकरांच्या इथं.
नव, तिकडं पुढं ते डागत बघ होता.
मग? कोंडवीत आपल्या आपल्या इकडं.
आपल्या इथे पुढं तो एक, तिकडं पुढे एक एक वाडा होता.
हं. हां. हां.
किती वाडं होतं, पण आता रानातला तर काय काय दुखवले ना काय कधी.
रानातला वाघ पहिल्यापासून आहे?
तो काय एकच आहे?
मग?
किती होतं, आता कमी आलंय आता रान पडल्यापासून.
मग पहिले वाघ असून सुद्धा तुम्ही त्या रानात राहत होते?
कुठं पूर्वीच?
हं?
मग एकटी एकटी नातनी बेना गेला ना डोंगर.
हां.
ते सीतारामची आहेस ना मी आणि ते पाटलाची, साध्या पाटलाची बाई.
हं, हं. हां.
बेनाय जायचो.
हां.
आणि त्या काय म्हणायच्या, चल तिखट न्यायचे, मीठ न्यायच्या, आणि तो मग तेलात घालून
हां.
न्यायच्या. आणि त्या मला सांगायचं, जा थोरले बाय, हां जायची किरवी घेऊन ये.
हां.
जो म्हणजे राटाच्या वरती तर ता हे आहे ना, तर किती किरवी मिळायची, एवढीच गिरवी न्यायची.
हां. हां.
एवढा होता बा म्हाताऱ्याने फलटणीत नाही तर शिजवायची, इस्तू पेटवायची तिथं, शिजवायची आणि खायची बघ.
हं.
ते जिथे असते तर सांगितलं असतं.
पण त्या पण तशाच होत्या तिघीजणी.
हो.
हो, मिळून अगदी घडून मिळून.
आता लोक राहत नाहीत.
हा?
आता लोक एकत्र
आता कोण आहे काय? माणसाला माणूस दिसत नाही तर कोणा खाल्ला की लगेच हे करतो, मग वगवतो.
<laughs> लगेच विसरतात. समजूतदारपणा नाही आता.
लकाट बा.